बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या रे जरंगे काय काय बघणार आहे तुम्हाला आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा कार्यक्रम करेक, करू आमच्या हातात दंडुके सरकारला पायाखाली तुडू शकतो झरंगे म्हणतोय रे वा एक लक्षात घ्या आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही आमच्या दलित समाजाना पंचाहत्तर वर्ष आरक्षण मिळालेलं आहे एस पी झाले कलेक्टर झाले डॉक्टर इंजिनियर झाले पण आज झोपडपट्ट्यांमध्ये प्रतिनिधित्व देण्याचा हा कार्यक्रम आहे म्हणून आपल्याला मला विनंती करायचं आहे फार मोठ्या अडचणीमध्ये आता आपण सापडायला ला लागलो एकीकडे ते बाळासाहेब सराटे मुंबईच्या हायकोर्टामध्ये केस लावून बसलेत त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळे जे ओबीसी त्यांना आरक्षण दिलं ते गैरकान आहे बेकायदेशीर आहे म्हणून त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा आणि दुसरीकडे इकडे आरक्षण आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मध्येच पाहिजे म्हणून आता हा चालला म्हणजे आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायचं आहे हायकोर्टाच्या माध्यमातून बाळासाहेब सराटेची केस आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे काय धंदा आहे काय चाललाय आपण सगळ्यांनी शांत राहणार का काय करायचं अहो तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे अलुतेदार बलुतेदार लहान लहान समाज त्याच्यामध्ये आहे त्या सगळ्यांचं तुम्ही काढून घेणार आणि तुम्ही कुणबी या नावाखाली जेव्हा अगोदरचे कुणबी आम्हाला मान्य आहे पण आता कुणबी म्हणून सर्रास न्यायमूर्ती शिंदे सगळीकडे फिरतायत आणि धनाधन दन, दनादन धनादन खोटे जे आहेत दाखले दिले जात आहेत मराठा समाजाला द्या ना तुम्ही मराठा समाज सुद्धा गरीब आहे पण एक लक्षात ठेवा ओबीसी विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे मराठा समाजाला सुद्धा विद्यार्थ्यांना अर्धी फी आहे सारथी मार्फत शेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांना एकशे बहात्तर कोटी रुपये वितरित करण्यात आले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने सत्तर हजार लाभार्थ्यांना पाच हजार एकशे साठ कोटी रुपये मंजूर केले ईडब्ल्यू एस चे आरक्षण जे दिलं मोदी साहेबांनी त्या दहा टक्क्यामध्ये सुद्धा पंच्याऐंशी टक्के जे आहेत मराठा समाजाचे लोक आहेत लोकसेवा आयोगाने आता सहाशे पन्नास नियुक्त्या दिल्या त्याच्यामध्ये पंच्याऐंशी नव्वद टक्के मराठा समाजाचे लोक छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती पंजाबराव देशमुख वसतीग्रह निर्वाह भत्ता दहा हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये देण्यात आलेले आहेत मला तुम्हाला एकच सांगायचं आहे हे अजून ओबीसी ला एक हजार कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाहीत ओबीसी महामंडळांना इथे आपण पाहतोय साडे दहा हजार कोटी रुपये मिळाले वसतीगृह त्यांना मिळाले एक रुपया भावाने त्यांची त्यांना जागा दिल्या जात आहेत अठराशे पन्नास कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आम्हाला एक महाज्योतीला जागा देण्यासाठी सांगतात अठ्ठावीस कोटी रुपये भरा आणि मग महाज्योतीच कार्यालय तिकडे सुरू करा हा भेदभाव जो आहे हे आम्हाला मंजूर नाही धनगर समाजाला सुद्धा हजार कोटीच्या योजना तुम्ही सांगितल्या अजून मिळाल्या नाही द्या तुम्ही त्यांना अण्णासाहेब पाटील महामंडळ हजार कोटी आहेत ओबीसी महामंडळाचा भाग भांडवल दीडशे कोटी आहे वसंतराव नाईक महा महामंडळ शंभर कोटी भांडवल ना त्यांना तुम्ही त्यांना द्या आम्हाला सुद्धा द्या एवढंच आमचं म्हणणं आहे आणि आज माझ्याकडे जो रिपोर्ट आहे हा गायकवाड रिपोर्ट तो सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केला गेला त्याच्यामध्ये सुद्धा हेच सांगण्यात आलं की लोकसेवा आयोगामध्ये ज्या नोकऱ्या मिळाल्या त्याच्यामध्ये ए ग्रेड मध्ये तेहतीस टक्के मराठा आहे बी ग्रेड मध्ये एकोणतीस टक्के आहे सी ग्रेड मध्ये अडतीस टक्के आहे डी ग्रेड मध्ये छत्तीस टक्के केवळ मराठा समाजाला आहे पुढचा टेबल त्यांचं असं आहे की जे आय कलेक्टर आहेत आय पी एस आहेत सोळा टक्के मराठा आय एस आहेत अठ्ठावीस टक्के आय पी एस मराठा आहेत अठरा टक्के आय एफ मराठा आहेत मंत्रालयामध्ये सुद्धा चोपन्न टक्के मराठा समाजाचे आहेत आम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण आहे पण आतापर्यंत सरकारी नोकऱ्यांमध्ये फक्त साडे नऊ टक्के आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे आमचा आरक्षणाचा अनुशेष अगोदर भरा आणि मग इतरांना नोकऱ्या द्या अगोदर आमचं आरक्षण भरा यासाठी आमचा लढा आहे अरे लहान लहान समाज त्याच्यामध्ये विमुक्त जाती आहेत सत्तावीस टक्के ते जरा सांगता छगन भुजबळ एकटा खातो एकटा खातोय काय काय ते काय लाडू पेडाय काय खायला एकटा खातो एकटा खातोय तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी खा तिकडे विमुक्त जाती तीन टक्के त्याच्यामध्ये सत्तावीस टक्क्यामध्ये सत्ताव बेरड कैकाडी पारधी भामटा रामोशी चौदा जाती त्याच्यानंतर भटका गोसावी बेलदार भराडी सदतीस जाती आहेत अडतीस टक्के त्यांना धनगर समाज आणि तत्सम जातीना साडेतीन टक्के वंजारी समाजाला दोन टक्के गोवारी समाजाला दोन टक्के आणि आता राहिले सतरा टक्के तीनशे चौतीस चौऱ्याहत्तर जाती त्याच्यामध्ये हे जर सगळे आले खोट कुणबी घेऊन इथे एक लक्षात ठेवा हे ब्रॅकेट जे आहेत हो ना ते सुद्धा तोडले जाते आणि हे आरक्षण त्यांना जे मिळणार आहे हा मराठा समाजाला कुणबी म्हणून त्याच्या पुढे ते राजकीय आरक्षण सुद्धा आहे तुमचा आमचा एक सुद्धा सरपंच सुद्धा होणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल धनगर समाज आणि या सगळ्यांनी लक्षात ठेवावं कारण आपला जो आहे आपल्याला दिशाभूल करण्यात येते कि त्यांना त्रास सगळ्यांना त्रास आहे तो धनगर समाजाला आहे वंजारी समाजाला आहे एन आहे सगळ्यांना आहे तो त्रास जिल्हा परिषदचा सोडा ग्रामपंचायत आपल्या ताब्यात येणार नाही आणि हा जरंगी आमची लायकी काढतो काही बोलतो काही बोलतो मला बोलतो येवल्याचं काय एडपाठ आहे म्हणतो एवढ्याचा एडपाठ काय सांगायचं याला एक म्हण आहे आधीच मरकट त्याच्यामध्ये मध्य प्याला म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला काही बोलत अरे आमची लायकी तू काय पाहतोस माझ्याकडे जो एम पी एस जो रिपोर्ट आहे ओपन मध्य सहा टक् एक सहा मार्का कट ऑफ है ओबीसी कट ऑफ एकशे सहा बिंदु पॉइंट फाइवी मधे सहा बिंदु पांच है धनगर समाज सुधा एकशे सहा बिंदु पांच है वंजारी सुधा तसेच है आम ची लायकी नहीं तुम्हें लायकी का आमची मुलं हुशार आहेत त्यामुळं त्यांना हे सगळं मिळत आहे ओपन मध्ये सुद्धा जे आहेत मग अशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या बरोबर त्यांच्यापेक्षा जास्त ओबीसीचे जी मुलं जे आहेत हुशार आहेत पण आजकाल काय चाललंय छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं जय शिवाजी जय भवानी म्हणा तुमचं आमचं नातं काय जय जय जिजाऊ जय शिवराय आणि आमच्यावर हल्ले करायचे अरे छत्रपती शिवाजी महाराज जे लढले त्यांचा इतिहास मराठा सैनिक म्हणून लिहिला जात नाही छत्रपतींचा जा इतिहास मावळे घेऊन ते लढले असा लिहिला जातो लक्षात ठेवा आणि ते मावळे आम्ही लोक आहोत मावळ्यांचं सैन्य लढल्या अस छत्रपती शिवरायाच्या सैन्याचं वर्णन केलं जात आहे त्याच्यामध्ये सगळे होते ना मराठा होते तसे रामोशी होते आगरी होते कोळी होते सोनकोळी मुस्लिम बेरड महार मांग माळी स्वराज्याचा हेरगिरी प्रमुख बहिरजी नाईक रामोशी समाज आरमाराचे पहिले प्रमुख मुघलांच्या ताब्यात रायगड असताना चालू करून जाणारा सरजेराव मांग मातंग समाज व्यवसायाने न्हावी असलेला शिवा काशीद जंजिराच्या लढाईमध्ये महाराजांना साथ देणारा लालजी पाटील कोळी मुस्लिम तर कितीतरी होते सिद्धी अंबर व्हाब खान बे सिद्धी इब्राहिम सिद्दी लाल मदारी मेहतर काजी हैदर दाऊद खान इब्राहिम खान आणि ज्यांनी शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र लिहिलं तो चित्रकार मीर महम्मद मुसलमानांनी सुद्धा छत्रपतींना साथ दिली आमचं म्हणणं एवढंच आहे मगाशी सांगितलं सारथीला दिलं ते महाज्योतीला द्या ओबीसीचा रिक्त पदार्थ अनुशेष भरा आणि ते जे म्हणतात ना की आम्ही सहा को कोटी आहोत कुठून आणले रे सहा कोटी अरे चोपन्न टक्के तर ओबीसी आहेत बिहारमध्ये त्रेसष्ट टक्के निघाले चोपन्न टक्के आम्ही आहोत वीस टक्के दलित आणि आदिवासी चौऱ्याहत्तर टक्के तेच झाले तीन टक्के तर ब्राह्मण समजा चौऱ्याहत्तर आणि तीन सत्त्याहत्तर टक्के तर हेच झाले त्याच्यानंतर आणखीन जैन आहेत अमुक आहेत तमुक आहेत कुठून राहणार तुमचे सहा को कोटी अरे केवळ चोपन्न टक्के म्हटलं तर साडेसात कोटी लोक जे आहे ते ओबीसी आहेत दलित आदिवासी वीस टक्के म्हणजे जवळजवळ दोन अडीच कोटी ते आहेत आणि मानखीन मित्र आहे पण काही आपलं बोलायचं काही सांगायचं काय चाललं हे समजत नाही तिकडे बाळासाहेब सराटेने तुम्हाला सांगितलं इकडे मागासवर्ग आयोगामध्ये गडबड सुरू एकेकानं -एक राजीनामा दिले कोण काय सांगतं कोण काय सांगतं अरे तुम्ही द्या त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या आणि मागच्या दोन महिन्यामध्ये जेवढे कुणबी म्हणून त्यांनी सर्टिफिकेट घेतली ना त्यांना त्या मराठा आरक्षणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना टाका आमच्यातून त्यांना बाहेर काढा द्या त्यांना आरक्षण आम्ही कुठे नाही म्हणतो पण मग जे खोटे सर्टिफिकेट घेतले त्यांना बाजूला काढा त्यामध्ये जे आहेत विधानसभा सुरू होते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ऐंशी पोलीस महिला पोलीस जखमी करण्यात आल्या त्याच्यानंतर नंतर मग लाठी हल्ला झाला सुरुवातीला असते बाहेर आलं असत तर त्याला ह्या जरंगीला एवढी जी आहे सहानुभूती मिळाली नसते आणि आज दादागिरी एवढी वाढली गावबंदी याला गावबंदी त्याला गावबंदी त्याला गावबंदी संविधानाचा कलम एकोणीस सांगताय की कुणालाही तुम्हाला गावबंदी करता येणार नाही प्रचार करता येईल जाता येईल राहता येईल घर बांधता येईल नोकरी करता येईल आणि असं कोणी हातात घेतला कायदा तर एक महिन्याची सजा पण आम्हाला गाव बंदी आणि काही लोकांना घनसांगी मध्ये बोर्ड लागले सगळ्यांना गाव बंदी आणि रोहित पवार याच स्वागत आणि रोहित पवारची तिथे मीटिंग होते आणि त्याच्यामध्ये कोणी काही बोललं तर दुसऱ्या दिवशी तो, तो मुलगा जो आहे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो म्हणजे गावबंदी फक्त बाकी सगळ्यांना विशिष्ट लोकांना गावबंदी नाही मराठा समाजाला मला सांगायचं आहे आमची एक शिवकन्या तेजस्वीनी ताई चव्हाण निघाल्या त्याने सांगितलं आम्हाला मराठा म्हणून आरक्षण द्या कुंभी म्हणून आरक्षण नको पण आज अनेकांची भाषणं आम्ही ऐकतो सगळे आमदार सगळे सांगतो शांतता भंग करू नका काय आम्ही शांतता भंग केला का, का आम्ही के एक दलात मारला मुलांनी जाळपोळ केली मरता मरता वाचली बायका पोरं पेट्रोल बॉम्ब त्यांच्यावर टाकण्यात आले धडाधड आगी लागला आपल्या सगळ्यांनी ते पाहिलं मी आता परत त्याचा मी उल्लेख करू इच्छित ना लोक घाबर आणि सगळे बोलतात की असं करा तसं करा शांतता बिघडून त्या सगळ्यांना मला सांगायचं लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे जा आणि त्या जरंगेला सांगा बाबा ओबीसी आरक्षणातून वाटा मागणं चूक आहे जाळपोळ करणं चूक आहे जिवंत काढतूस बाळगणाऱ्याला पिस्तोल बाळगण्याला त्याच्या बरोबर दोस्ती करणं चूक आहे पोलिसांवर हल्ला करणं चूक आहे आणि जर गुन्हेगारांना पकडलं तर गुन्हे मागे घ्या दबाव टाकणं चूक आहे गावबंदी करणं चूक आहे अमुकच तारखेपर्यंत दिलं पाहिजे अशी बालिश मागणी करून शासनाला धमकी देणं चूक आहे सरसकट कुंभी समाजाला सर्टिफिकेट कुंभी सर्टिफिकेट द्या आणि आरक्षण द्या हे बोलणं चूक आहे जा ना त्यांना सांगा त्याऐवजी ते मलाच सांगताय की आज काय चाललंय माझ्याकडे सरा कुणबी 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 सगळे शंभर टक्के कुणबी सुतार पण कुनबी लोहार पण कुनबी मराठा पण कुणबी ब्राह्मण पण कुणबी खोटी सर्टिफिकेट दिली जात आहे हे सगळे माझ्याकडे हे आहे गावबंदी केली जात आहे सरपंचा तिकडे तनपुरे आमचे मित्र हाऊसमध्ये मध्ये म्हणाले असं काही झालंच नाही ते बच्चू पाडू साहेब म्हणतात की भुजबळ साहेब खोट बोलतात अरे या शेंडी गावामध्ये महिला सरपंचाला ती केवळ आमच्या मीटिंगला आली म्हणून तिच्या बोर्डाला काळ फासलं आणि तिला गावबंदी केली त्या भगिनीचे जे आहेत तिने आता व्हिडिओ व्हायरल केला की के होय मला गावबंदी केली मला शिव्या देण्यात आल्या तुम्ही मला खोट समजता मी सांगितलं की नाही निर्मळ पिंपरी मध्ये दलित समाजावर मतदान केलं नाही म्हणून जीव घेणार हल्ला झाला तिथले तेही म्हणतात की असं झालं नाही अरे बघा ना हे असं झालेलं आहे हुशार खोट बोलतात मला खोट बोलण्याची सवय नाही वर्तमानपत्र खोटं बोलू शकत नाहीत टीव्हीवर बातम्या आल्या खोट बोलू शकत नाहीत जे लोक बोलतात खोट बोलणं शक्य नाहीत रोज आम्हाला शिव्या खेळतात रोज शिव्यांचं जे आहे प्रचंड मोठं जे आहे रोज आमच्याकडे दादागिरी एवढी दादागिरी की त्या जरंग्याची मिटिंग आहे जालनामध्ये म्हणून जालना, जालना परिषदेने जिल्हा परिषदेने सुट्टी जाहीर करून टाकली सगळ्यांना अरे वा पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि त्याची मिटिंग असली तर सुट्टी काय चाललेलं आहे हे असं जर चाललं तर मला असं वाटतं की ही लोकशाही नाही ही फक्त दादा आहे आणि का कशासाठी कुणी पकडला तर हा सांगतोय सोडा त्यांना आमची लेकर बाळा लेकर लेकर बाळ पिस्तोल घेऊन फिरून राहिले लेकरळ गोळ्या झाडून राहिलेत काय लेकर बाळ चाललंय आम्ही हे करू ते करू ते करू, ते करू. झुंडशाहीच्या विरुद्ध आम्ही आहोत ते यासाठी आहोत पुन्हा मला सांगायचं आहे करा दूध का दूध पाणी का पाणी हो जायगा कळेल कोण किती आहेत आम्ही कमी आहे तर कमी घेऊ पण जेव्हा आमची संख्या जास्त असेल तर आम्हाला त्या प्रमाणामध्ये आरक्षण आणि सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत फंड्स मिळाले पाहिजेत आता त्यांनी सांगितलं आरक्षण दिलं नाही तर आम्ही पुढची दिशा ठरवू दादागिरी सुरू आरक्षण मिळू द्या भुजबळाचा कार्यक्रमच करतो ये मी त्याचा कार्यक्रम करतो सगळे तेच तोच म्हणतो आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू आमच्या हातात दंडुके सरकारला पाहाखाली तुडू शकतो जरंगे म्हणतोय वारे वार। काय दादागिरी आहे माझा कार्यक्रम करतो कर। मला बघतो चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आहे आणि भुजबळ फार्म हाऊसवर या बघा काय होत आहे आमंत्रण दिलं जात आहे वा रे वा जरंगे काय तुझी हिंमत हा काय बघणार आहे तुम्हाला अरे तू तुझी तब्येत सांभाळ बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ मला धमकी अर्जुन काय गोळ्या मारणार अमक करणार फायरिंग करणार काय रे काय दादागिरी तुझी ओपन दादागिरी करतोय अजिबात सहन केलं जाणार नाही मला तुम्हाला सांगायचं आहे हिम्मत रखो हिम्मत रखो जितने की क्योंकि किस्मत बदले ना बदले मगर वक्त जरूर बदलता है ध्यान में रखो तुम्ही आम्हाला धमकी देत आहेत मारण्याची धमकी देत आहेत तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई नाही आम्ही बोलल्यानंतर भुजबळ तुम्ही शांतता निर्माण करता आहात सरकारला मला सांगायचं अरे किती आपण झुकणार आहोत त्याच्या जरंगे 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 ह महात्मा गांधींच्या पुढे तसं पूर्वी जायचे वायसराय भेटायला त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहेत त्याच्या जा पाया पडतात त्याला विनंती करतात डोक्यावर चढवतात काय नाटक आहे लोकशाही आहे का लोकशाहीची थत्ता आहे ही सरकारला कुठे धमकी देतो आम्हाला धमकी देतो आहे पोलिसांना मारहाण करतो आणि आम्ही त्यांना सलाम करायला तिथे जातो करा आहोत मग यासाठी काय करा तुम्हाला आमची तुम्हाला आपल्याला सगळ्यांना ताकद गोळावी करावी लागेल आपले पक्ष बाजूला ठेवा आपले कुठले समाज आहे बाजूला ठेवा सर्व ओबीसी आहेत म्हणून एकत्र याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचो त्याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचो ते सोड़न दिया ओबीसी सर्व एक है हे दाखुन दिया आज सगे लोग ताला सलाम कराना चाहता पर लक्षात ठेवा मैं तो तुम्हारा एक संग तो खुदी को कर इतना बुलंद स्वतः एवडे मोटे करो अपन सग खुदी को कर इतना बुलंद के हर तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है तुम्ही स्वतःला आपण ओबीसीने एवढं मोठं आपण एकमेकाला केलं पाहिजे ताकद दाखवली पाहिजे की सगळ्यांनी विचारलं पाहिजे काय पाहिजे तुम्हाला काय पाहिजे आणि एक लक्षात ठेवा निवडणुका येत आहेत जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतात त्यांना सगळ्यांना ध्यानात ठेवा माझा कार्यक्रम कोण करेल करे की नाही हा भाग वेगळा मी तर घाबरत नाही मैं जीवात खबरत नाही जको रखे साया मारि सके नाही कोए अरे बाल न बाका करी सके जो जगभैरव में डरता नहीं मैं नहीं डरता पण एक लक्षात ठेवा जे जे उभी दिशा विरुद्ध बोलतात त्यांचा मात्र कार्यक्रम पुढच्या निवडणुकी मध्ये केल्याशे राहू नका हेवण म्हणतो नक्कीच मी आज एक ना बोलता आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतली दशरथ पाटलांपासून सगळ्यांनी त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि यापुढे सुद्धा या, या मीटिंग आपण चालू ठेवल्या पाहिजेत माझी वाट पाहू नका ज्याला जमेल तिथे हजार पाचशे दोन हजार ठिकठिकाणी थीक जे आहेत साखळी उपोषणा सुरू करा ठिकठिकाणी थीक लहान लहान मोर्चे काढा कॅन्डल मोर्चे काढा गावागावातून प्रचार प्रसार करा जनजागरण करा ओबीसी ला जागा करा आणि लढाईला तयार करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी